जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्यात शाहिस्ते खानाची बुटे छाटल्यानंतर शाहिस्ते खानाच्या सैन्याने स्वराज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांची नासधूस केली होती, गावाच्या गाव बेचिराख केली. या सर्व नुकसानीची भरपाई व्याजासह घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा हजार मावळ्याला सोबत घेऊन श्रीमंत अशा सुरतेवर स्वारी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुप्तहेराचे प्रमुख बहिर्जी नाईक यांच्या माध्यमातून सुरत शहराची सुरक्षा, व्यापारी कोणाच्या घरात किती संपत्ती आहे याची सर्व इत्थंभूत माहिती छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मोहिमेची यशस्वीता गुप्तहेरांकडून इत्थंभूत माहिती मिळवणे, कमालीची गोपनीयता बाळगणे आणि मावळ्यांच्या अत्यंत वेगवान हालचाली ह्या होत्या. पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या परिसरात पोहोचले. सुरतेचे सुभेदार इनायत खान यांना छत्रपती शिवाजी महाराज आपल्यावर चालून येत आहेत अशी माहिती मिळाल्याबरोबर त्यांनी सुरत शहराचं रक्षण करण्याच्या ऐवजी किल्ल्याकडे पळ काढला आणि ज्या लोकांना, ज्या व्यापाऱ्यांना आपलं आपल्या जीवाचं रक्षण करायचं होतं त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांनी किल्ल्यामध्ये प्रवेश दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वीरजी होरा, हाजी सय्यद बेग, हाजी कासिम या तीन श्रीमंत व्यापाऱ्यांकडे निरोप पाठवला, तुम्ही आम्हाला खंडणी द्या, नाहीतर आम्ही हे तुमचं सुरत शहर हे बेसुरत करू. यावर या तिन्ही व्यापाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. वीरजी होरा हा जगातील नऊ देशासोबत व्यापार करणारा, इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, डच यांना पैसे पुरवणारा. एवढंच नव्हे, औरंगजेब बादशाह हा बादशाह होत असतेवेळेस त्याला आर्थिक सहाय्य करणारा हा वीरजी होरा होता. त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे सहा जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करत पुणे शहरात घुसले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना सक्त ताकीद दिली होती. चर्च, मस्जिद, स्त्रिया, लहान मुले, वृद्ध माणसे, फादर अँब्रोज यांना त्रास द्यायचा नाही, यांना हात लावायचा नाही. एवढंच नव्हे तर मोहनदास पारेख नावाचा एक श्रीमंत व्यापारी त्या ठिकाणी होता. तो अत्यंत दानशूर आणि गोर गरीब लोकांना मदत करणारा होता. नुकतेच त्याचे निधन झाले, त्याची पत्नी दुःखात आहे, त्यामुळे त्याच्या घराला देखील हात लावायचा नाही अशा प्रकारचा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना दिला होता. या ठिकाणी इंग्रज आणि डच या लोकांनी आपल्या वखारीचं स्वतः रक्षण केलं. इनायत खान हा पळून गेल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचं रक्षण करण्यासाठी कोणीच नव्हतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी जवळपास आठ ते साडेआठ कोटी रुपयांचे सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती मिळवले. जे ज्या ज्या वस्तू मौल्य मौल्यवान आहेत त्याच घेतल्या आणि ज्याची आवश्यकता नाही ते सर्व त्या ठिकाणच्या गोरगरीब लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांनी वाटून टाकलं. इनायत खानाने छत्रपती शिवाजी महाराजांकडे या कालावधीतच बोलणे करण्यासाठी एका व्यक्तीला पाठवले. ते बोलणे छत्रपती शिवाजी महाराजांना मान्य नव्हते. तेव्हा त्या माणसाने आपल्याकडे असलेली कट्यार काढली आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांवर वार करणार तेवढ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याने त्याचा हात वरच्या वर उडवला आणि मावळ्यांना राग आल्यामुळे त्यांच्या सोबत आलेल्या चोवीस व्यक्तींचे हात तोडले आणि चार लोकांची मुंडकी उडवली. अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची मोहीम यशस्वी संपन्न केली. या सर्व संपत्तीचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यातील रयतेच्या कल्याणासाठी केला. नवीन ग नवीन गड बांधणे, जुन्या गडाची दुरुस्ती करणे, डागडुजी करणे, शस्त्रसाठा वाढवणे, आरमार उभारणे या सर्वांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी या संपत्तीचा उपयोग केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांनी आपले नुकसान केलं त्याच ठिकाणाहून व्याजासह सर्व परतफेड करण्याचं काम केलेलं आपल्याला बघायला मिळते.